वर्ग 10वा, विषय इतिहास, पाठ 6वा, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार डॅश यांना मानतात. पर्याय अ संत ज्ञानेश्वर, आ संत तुकाराम, ई संत नामदेव, ई संत एकनाथ. तर याचा योग्य पर्याय आहे अ संत ज्ञानेश्वर. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत ज्ञानेश्वर यांना मानतात. 2. बाबूराव पेंटर यांनी डॅश हा चित्रपट काढला. पर्याय अ पुंडलिक, आ राजा हरिश्चंद्र, ई सैरंध्री, ई बाजीराव मस्तानी. तर याचं उत्तर आहे ई सैरंध्री. बाबूराव पेंटर यांनी सैरंध्री हा चित्रपट काढला. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. तर यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. 1. रायगडाला जेव्हा जाग येते, वसंत कानेटकर. 2. टिळक आणि आगरकर, विश्राम बेडेकर. 3. साष्टांग नमस्कार, आचार्य अत्रे. आणि 4. एकच प्याला, अण्णासाहेब किर्लोस्कर. तर यामधील चुकीची जी जोडी आहे ती आहे चौथी, एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्कर. आणि त्या जागी योग्य जोडी असेल एकच प्याला राम गणेश गडकरी. प्रश्न दुसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. भजन, कीर्तने, लळित, भारूड यांची गुण वैशिष्ट्य आणि उदाहरणे. तर भजन यांची गुणवैशिष्ट्ये आहे टाळ व मृदंग यांच्या साथीने ईश्वराचे गुणगान, अभंग व भक्ती कवनातून ईश्वरस्तुती. उदाहरणे संत तुलसीदास यांची भजने, संत नामदेव यांची भजने कीर्तने. कीर्तने गुणवैशिष्ट्य नमन निरूपणाचा अभंग व निरूपण हा पूर्वरंग, आख्यान हा उत्तरंग. उदाहरणे नारदीय कीर्तने, महात्मा फुले यांची सत्यशोधकी कीर्तने. लळित गुणवैशिष्ट्य उत्सवप्रसंगी देवतेकडे मागणे मागितले जाते, नाट्यप्रवेशा कृष्णाच्या कथा सादर करणे.
उदाहरणे: गोवा, कोकण या भागात मोठ्या प्रमाणात प्रचलित. भारूड. गुणवैशिष्ट्य: आध्यात्मिक व नैतिक शिकवण सादरीकरणात नाट्यात्मकता व विविधता असते. उदाहरणे: संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांची भारुडे. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. मनोरंजनाची आवश्यकता. उत्तर: मनोरंजन हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणूनच प्रत्येक मानवाला मनोरंजनाची आवश्यकता असते. व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी निखळ मनोरंजन महत्त्वाचे असते. चाकोरीबद्ध जगण्यातला कंटाळा दूर करून मनाला चैतन्य व उत्साह येण्यासाठी मनोरंजन आवश्यक असते. मनोरंजन मनाला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम करते. मनोरंजनातून छंद वाढीस लागतात व त्यातून व्यक्तिमत्वाचा विकास होतो. मनोरंजनामुळे मनाला विरंगुळा मिळतो व मनावरील ताण हलके होतात. 2. मराठी रंगभूमी. उत्तर: व्यक्तीने किंवा समुदायाने ललित कला सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी होय. 19व्या शतकाच्या मध्यात मराठी रंगभूमीचा उदय झाला. विष्णुदास भावे हे मराठी रंगभूमीचे जनक होत. सुरुवातीच्या काळात ऐतिहासिक, पौराणिक नाटकांबरोबरच प्रहसने रंगभूमीवर आली. या नाटकांना लिखित संहिता नसे. थोरले माधवराव पेशवे या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेली नाट्यपरंपरा सुरू झाली. 19व्या शतकाच्या अखेरीस संगीत नाटकांची परंपरा सुरू झाली. सामाजिक प्रश्न आणि ऐतिहासिक विषय नाटकात हाताळले गेले. मराठी रंगभूमीच्या पडद्या काळात आचार्य अत्रे यांच्या नाटकांनी रंगभूमीला सावरले. वि. वा. शिरवाडकर, विजय तेंडुलकर, वसंत कानेटकर अशा लेखकांनी मराठी रंगभूमीला समृद्ध केले. 3. रंगभूमी व चित्रपट या क्षेत्रांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र. उत्तर: रंगभूमी आणि चित्रपट यांच्याशी संबंधित पुढील अनेक व्यावसायिक क्षेत्रे आहेत. रंगभूमीसाठी नेपथ्य, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा करणाऱ्या अनेक तज्ज्ञांची गरज असते. दिग्दर्शक, कलाकार, छाया व प्रकाशयोजना करणारे तंत्रज्ञ व सहाय्यक यांची गरज असते.
लेखक, त्यांचे सल्लागार, संगीत व भाषा यांतील जाणकार या सर्वांची आवश्यकता असते. चित्रपटासाठीही या सर्वांची आवश्यकता असते. त्याचबरोबर कॅमेरामन, संवाद लेखक, कथालेखक, नृत्य दिग्दर्शक, गीतकार अशा तज्ज्ञांची आवश्यकता असते. रंगभूमी व चित्रपट या क्षेत्रांशी संबंधित अशी ही सर्व व्यावसायिक क्षेत्रे आहेत. प्रश्न चौथा, पुढील विधान सकारण स्पष्ट करा. 1. चित्रपट माध्यमात इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे. तर याचं कारण आहे, रंगभूमी आणि चित्रपट यांच्याशी संबंधित पुढील अनेक व्यावसायिक क्षेत्रे आहेत. रंगभूमीसाठी नेपथ्य, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा करणाऱ्या अनेक तज्ज्ञांची गरज असते. दिग्दर्शक, कलाकार, छाया व प्रकाश योजना करणारे तंत्रज्ञ व सहाय्यक यांची गरज असते. लेखक, त्यांचे सल्लागार, संगीत व भाषा यातील जाणकार या सर्वांची आवश्यकता असते. चित्रपटासाठीही या सर्वांची आवश्यकता असते. त्याचबरोबर कॅमेरामन, संवाद लेखक, कथालेखक, नृत्य दिग्दर्शक, गीतकार अशा तज्ज्ञांची आवश्यकता असते. रंगभूमी व चित्रपट या क्षेत्रांशी संबंधित अशी ही सर्व व्यावसायिक क्षेत्रे आहेत. 2. संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. उत्तर, तर या भारुडांच्या विषयात विविधता आणि नाट्यात्मकता होती. विनोदाच्या माध्यमातून लोकांना शिक्षण देण्याचा, उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनाही आवडला. ही भारुडे चालींवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत. व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणातून आणि विनोदाच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली. प्रश्न पाचवा, पुढील शब्दाची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. 1. भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती का आहे? उत्तर, भारतात चलचित्रपटाचा प्रारंभ महादेव गोपाळ पटवर्धन कुटुंबियांनी 1885मध्ये केला. 1899मध्ये हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांनी भारतातील पहिला लघुपट तयार करून तो मुंबईत आझाद मैदानावर दाखवला. दादासाहेब तोरणे, करंदीकर, पाटणकर व दिवेकर यांनी परदेशी तंत्रज्ञांची मदत घेऊन पुंडलिक हा कथापट 1912मध्ये मुंबईत दाखवला.
दादासाहेब फाळके यांनी 1913मध्ये संपूर्ण भारतीय तंत्रज्ञान वापरून स्वतः दिग्दर्शित केलेला राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट मुंबई येथे प्रदर्शित केला. अशा रीतीने भारतात पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट तयार करून प्रदर्शित करण्याचा मान महाराष्ट्राकडे जातो. म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे. 2. पोवाडा म्हणजे काय हे स्पष्ट करा. उत्तर, घडलेल्या प्रसंगातील नाट्य किंवा वीरपुरुषांच्या गुणांचे स्तुतीपर वर्णन करणारी वीररसयुक्त रचना म्हणजे पोवाडा होय. पोवाडा हा गद्य पद्यमिश्रित सादरीकरणाचा प्रकार आहे. तो पूर्वी राजदरबारात वा लोकसमूहासमोर आवेशपूर्णरित्या डफाच्या तालावर सादर केला जात असे. पोवाड्यातून तत्कालीन सामाजिक, धार्मिक व राजकीय स्थितीचे, सामाजिक रीतिरिवाजांचे वर्णन केलेले असते. लोकजागृती आणि मनोरंजन हा पोवाड्यांचा मुख्य हेतू असतो. दरबारी प्रथा, युद्धांच्या पद्धती, शास्त्रांची नावे यांचे उल्लेख असतात. म्हणून पोवाडा हा इतिहास लेखनाचे उपयुक्त साधनही आहे.